नमस्कार, मी दादा kalsait. आज तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे, त्याविषयी मी आपल्याशी संवाद साधण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. मित्रांनो, अनेक दिवसापासून आपण राजकारण बघतोया. गरिबाच्या मुलानं उभं राहायचं की नाही हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं, त्या संविधानाचा कुठंतरी गैरवापर ही राजकीय नेते करतात. कारण कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून राज्यकर्त्यासाठी दहा ते वीस वर्ष, पंधरा वर्ष कुणाकुणाचं आयुष्य वाया गेलं. आणि ज्यावेळेस कार्यकर्त्यावर तिकीट देण्याची घेण्याची वेळ येते त्यावेळेस मग तो राजकीय नेते चारचाकीमध्ये फिरणारा, खादी कपडे घालून कडक वागणारा आणि पैसेवाला ह्याचं ध्यान राज्यकर्त्याला येतंय. खरोखरच आज सांगताना दुःख होतंय. आज गेले कितीतरी वर्ष मी कोंढार भागामध्ये सामाजिक कामाच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून रस्त्याचं काम असेल, कुणाच्या बी हातापाया पडून निधी गावातील लोकांना रस्ते असतील, पाणी पुरवठा असेल, कुठल्याही कामाचं नियोजन करायचं म्हणलं तर आमच्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी राजकीय नेते मंडळीचा हातपाय धरून कामं आणून द्यायची. आणि ज्यावेळेस ही पंचायत समिती, जिल्हा परिषद ही निवडणूक म्हणजे कार्यकर्त्याची असती. आज मला एवढं भयंकर दुःख वाटतंय की उमेदवारी घेताना देताना एकदम चुकीचा निर्णय दिला जातोय. आज तुम्हाला सांगतो, आपल्या कोंढार भागामध्ये जी चांदजकर शिवाजीराव पाटील असतील, काय नाही थोडं तरी काम त्यांनी आमच्या या कोंढार भागामध्ये केलं. या आज शिवाजी पाटलाला का नाकारलं जातंय हा मोठा प्रश्न माझ्यासमोर निर्माण झालेला आहे. सर्वसामान्यांनी निवडणूक लढायची का नाही हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मला शिवाजी पाटलाचं कौतुक करायचं नाही, पण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या कुटुंबातला तर एखादा उमेदवार तयार करत असतील, तयार होत असेल, त्याच्या मागे जनमत असेल, त्यासुद्धा उमेदवाराला शेवटच्या दोन दिवसात सांगितलं जातंय तुम्हाला तिकीट मिळणार नाही. हा आज शिवाजी पाटलासारख्यांचा एवढ्या मोठ्या नेत्याचा हा प्रश्न निर्माण होतोय. मग मला सांगा, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, तुमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला कधी संधी मिळणार? आपण ह्यांचे किती दिवस छतरंजा उचलायच्या, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून मित्रांनो, मी आज तुम्हाला एक लव्हार समाजातला कार्यकर्ता आणि छोट्या कुटुंबातला एक नागरिक म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो की राज्यकर्त्याच्या हातात काहीच नसतं, सर्व अधिकार आपल्या हातात आहेत. म्हणून येणाऱ्या पाच तारखेला मी आवर्जून तुम्हाला सांगतो, मी उमेदवारी माघारी घेणार नाही. काही परिस्थिती झाली तर चालेल, पण माझं हात जोडून तुम्हाला विनंती आहे, एक लव्हार समाजातला एक छोटासा कार्यकर्ता, बारीक कार्यकर्ता म्हणलं तर चालेल, मी सामाजिक कामामध्ये पहिल्यापासून मोहर आहे. कुणाला नावं ठेवायची असतील काय असतील मला माहीत नाही. आळेगाव पाटील टाकळी असेल, भ्रष्टाचार होत असेल तर रस्त्याचं काम दुसऱ्यांदा करून घेण्याचा प्रयत्न असेल, काही कुठलीही बी योजना असू द्या, मी भांडून माझ्या गावासाठी, माझ्या भागासाठी आणण्याचा प्रयत्न करतो. परंतु आज आपल्यासारख्या कार्यकर्त्याला कुणीही गिनलं जात नाही. कुणाला विचारून उमेदवाऱ्या कोंढार भागामध्ये दिल्या, कुणालाही विचारलं नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ह्याचा जबाब आपण सगळ्यांना विचारायचा आहे. आणि माझं सत्तावीस तारखेला चिन्ह येईल, त्यावेळेस मी घरोघरी येऊन मी हात जोडून विनंती करणार आहे, एक गरिबाचं पोरगं उभं राहिलं या, तुम्ही आजपर्यंत सर्वांना तुम्ही उमेदवाऱ्या दिल्या आहेत, सगळ्यांना चान्स देऊन बघितलंय. माझ्यासारखा कार्यकर्ता जर माझी मिसेस उभा आहे वैशाली Dadaso kalsait, तुम्ही एकदा निवडून द्या. जर संघर्षातून तयार झालेला नेता संघर्षातून जर पंचायत समितीमध्ये आपण पाठवला तर पंचायत समितीमध्ये सुद्धा आवाज उठवून मी माझ्या रान्नी विभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आज किती दिवस आपण हे गप्प बसून ऐकणार आणि ह्यांचं आधी कार्यकर्त्यांची दिशाभूल करणार आणि हे राज्यकर्त्याची किती दिवस नाटकं आपण ऐकणार, ही कदापि आम्ही खपवून घेणार नाही. म्हणून माझ्या सर्वसामान्य जनतेला विनंती आहे, आपण येणाऱ्या इलेक्शनला तुम्ही इलेक्शन हातात घ्या. माणसं म्हणतात पैसेवाला पाहिजे, कशाला पैसेवाला लागतोय? तुम्ही येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या निवडणूक हातामध्ये घ्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार तुम्ही बजवा. नक्कीच तुम्हाला सात तारखेला आपल्या रान्नी गणामध्ये वेगळा विचार दिसल, वेगळी भूमिका दिसल. माझी विनंती आहे तुम्हाला, मला सांगा, हे संजय पाटील घा भीमानगरकर सभापती जिल्हा परिषदचे सदस्य झाले, सभापती पद त्यांनी भोगलं आणि आज ही कार्यकर्त्याची निवडणूक लागली तर संजय पाटला सारख्याने खाल्ल्या पंचायत समितीवर कशासाठी उभा राहायचं हा माझा त्यांना प्रश्न आहे. तुम्ही जिल्हा परिषदला उभा राहिला होता, तुम्ही आता इथून मोर आमदारकी लढवा, आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहे. पण खरोखरच सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही कधी न्याय देणार? आता दुसरा उमेदवार आपले आमचे मित्र गोविंद भाऊ पवार कारखान्याचे संचालक आहेत, तरी सुद्धा त्यांनाच उमेदवारी पाहिजे. मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी करायचं काय? नुसत्या तुमच्या छत्रंजा उचलायच्या का? हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. सर्वसामान्य बलुतेदारांनी इलेक्शन लढायचं नाही का? मला कुणाही टीका करायची नाही. संजय पाटील ही माझे काय दिवस नेते होते, गोविंद भाऊ पवार सुद्धा आमचा मित्र आहे, परंतु तुमच्याकडे एक एक पद असताना सुद्धा तुम्ही दुसरी पद कशासाठी घेता? मग आम्ही निवडणुका लढवायच्या का नाही हा मोठा प्रश्न झालेला आहे. किती दिवस आपले ऐकायचं का? आम्हाला बी काय सन्मानानं जगवायचे, आमची जनता आहे, त्यांना काय आम्हाला गावासाठी करायचं नाही का? आज माझ्या टाकळे गावातील जनतेला विनंती आहे की दोन्हीही उमेदवार तुमच्या हाकेला कधीही येणार नाही. तुम्ही दादा कळसाईतला रातचा देऊन तीन चार वाजता फोन करा, तुमच्यासाठी उपलब्ध असेल. मी टाकळी गावातील काय काय केलंय मी येणाऱ्या काळामध्ये सांगणार आहे. रस्त्याचं कोंड टाकळीतलं फोडण्याचं काम ह्या दादा कळसातनं आणि माझ्या मित्रपरिवारानं केलेलं आहे. येणाऱ्या गावामधले जवळपास पाच रस्ते कॅनलपट्टी असतील, पांदन रस्ते असतील, ह्या सर्व माध्यमातून रस्त्याचं ठणकावून सांगतो. माझ्या मित्रपरिवाराने मला सहकार्य केलं आणि मी मित्रपरिवाराच्या जोरावर आणि अधिकाऱ्यांना प्रशासनाला डांबून मी काम पांदन रस्ता अनेक वर्षापासून थांबलेलं केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही मला एकदा संधी देऊन बघा. तुमच्या संधीचं जर नाही सोनं केलं तर मी पुन्हा तुम्हाला शब्द सुद्धा बोलणार नाही. मी तुमच्या समोर निवडणुकीला कधीही उभा राहणार नाही. का हो, गरिबांनी लढायचंच नाही का? कशासाठी एवढं मला सांगा. आज आपण कितीतरी वेळा येतेत नेते मंडळी आणि निवडून दिले की इकडे लक्ष दिलं नाही तुम्ही. मी आजपर्यंत माझ्या गावाचा आणि आडेगाव पाटील रस्त्याचे आंदोलन करून मार्ग लावलेला आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये मी आजपर्यंत मला सलग दोन वेळा गावानं निवडून देण्याची संधी दिली. माझी गावकऱ्यांना विनंती आहे आणि सर्व कोंढार भागातील मतदार सुज्ञ मतदारांना विनंती आहे, तुम्ही मला येणाऱ्या पाच तारखेला मतदान करून पंचायत समितीमध्ये पाठवा. कुठलाही सभापती असू द्या, उपसभापती असू द्या, आमदार खासदार कुणीही नेते असू द्या, जर त्यांच्या मानकुट्यावर बसून जर मी त्यांना काम तुमचं नाही करून दिलं तर मी तुम्हाला इथून मोर कधीही निवडणुकीच्या समोर येणार नाही. मित्रांनो, तुम्ही सोडून द्या हे इलेक्शन पैशावर, काही पैशावर नाही, ज्याचा पैसा येईल ते घ्या.
आम्ही कुणाला सुद्धा म्हणणार नाही काय आमच्या संघ एक व्यक्ती फिरा असंही म्हणणार नाही. घरात बसून ऐकत असलेल्या सर्व मतदाराला मोबाईलवर हे मेसेज व्हॉट्सअपवर सोडेन, फेसबुकवर सोडेन. सर्व माऊलींना विनंती आहे, एक सामान्य घरातला कुटुंबातला मुलगा त्याची मिसेस उभा राहिलेले आहे आणि येणाऱ्या आव ह्या उमेदवारांना काल गावामध्ये आले, ह्यांना बोलता सुद्धा येत नाही आणि हे उमेदवार काय विकास करणार, कुठल्या आधारे ह्यांनी काय केलंय विकास काम कोंढार भागामध्ये. काल संजय पाटील आले गावामध्ये, टँडवर माणसं बसली, तिथं चर्चा ऐकाय मिळेल. संजय पाटील म्हणतात की गावागावामध्ये काय मी आमदार आहे का, रस्ते सगळे म्हणतात रस्ते करा. हा रस्त्याचा प्रश्न आहे, मतदार तुम्हाला विचारणार. अरे मी छोटासा कार्यकर्ता आहे, माझ्या गावापुरतं काम केलंय. आज जर भागानं मला तालुक्याच्या पंचायत समितीत जायची संधी दिली तर मी रस्त्याचं काम कुणाच्याही मानकुटी बसून किंवा कुणाच्या मोहर नाक घासून मी कुठनंही निधी आणीन आणि तुमचा रस्त्याचा प्रश्न मिटवीन. पण मला येणाऱ्या काळामध्ये मला येणाऱ्या सत्तावीस तारखेला चिन्ह मिळेल, त्यानंतर मी अठ्ठावीस एकोणतीस तारखेला नारळ फोडेन. पण मित्रांनो, ही आलेली संधी सोडू नका, संधीचं सोनं करा. पैशाची काय गरज नाही, तुमचं फक्त एक बोटाचं दाबायचं बटन काम करा, नक्कीच आमचा विजय होईल. आणि मी राहिलेले सर्व कामं तुमची होता वेळ जेवढं मला वेळ देऊन तुम्हाला काम करता येईल एवढं मी काम करण्याचा तुम्हाला शब्द देतो आणि इथंच थांबतो आणि विनंती करतो की मला सहकार्य करा, विनंती करा. मी घरोघरी मी एकटा फिरणार आहे, माझ्या मागं काय कुठली ताकद नाही. मी तुम्हाला हात जोडून सांगतो, विनंती करणार आहे, मी घरोघरी येऊन तुम्हाला सांगणार आहे, एक लव्हाराचं पोरगं उभा राहिलंय, त्याला तुम्ही सहकार्य करा, तुम्हाला नक्कीच कोंढार भागाचा विकास दिसेल. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.